नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Vijay Bhutekar, सावना, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. सोयाबीनमध्ये DKC doctor Krishna Chandra साहेब सरांचे प्रोडक्ट्स स्प्रिंकलरच्या पंपाद्वारे सोडणे चालू. या पद्धतीने ड्रिंचिंग चालू आहे. 3 नोझल लावलेले आहे त्याला. प्रत्येक प्रोडक्ट तयार केलेले आहे सर्व आणि त्याची ड्रिंचिंग चालू आहे. पाऊस कंटिन्यू असल्यामुळं, नाहीतर मी स्प्रिंकलरद्वारे देत असतो. पाऊस नसला तर स्प्रिंकलरद्वारे. आता पाऊस असल्यामुळं स्प्रिंकलर लावणं शक्य नाही, त्यामुळं अशा प्रकारे ड्रिंचिंग चालू आहे. बरोबर तासाजवळ धारा पडत आहेत, आपण बघू शकता. एक पंप भरून घेतला तर यातले 2 बेड होतात, 2 ते 2.5 बेड. SRT चालू आहे माझी. हे दुसरं वर्ष SRTचं आणि याचे रिझल्ट मला फार छान येत आहेत. अर्ध्या क्षेत्रावर तिकडे स्प्रिंकलर दिसतात, त्या भागात स्प्रिंकलरद्वारे दिलेलं आहे, परंतु पावसामुळं ते स्प्रिंकलरद्वारे देणं शक्य नाही. म्हणून मग आता चार्जिंगच्या पंपाचा असं जुगाड तयार केलं. आपल्या ज्या तोटे हे असतात, नोझल असतात, त्याचे वरचे काढून घेतले सर्व आणि या पद्धतीने मी सोडत आहे. पाणी आटपलं आता. या पद्धतीने जर का देणं सुरुवात केली तर 200-225 लिटरपर्यंत सर्व क्षेत्रावर जातं. हा माझा प्लॉट आहे, पलीकडच्या बाजूला दिलेले आहे, त्यात बराचसा फरक दिसत आहे मला. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.